आमदार पवार शिंदे महाराष्ट्र सोशल मीडिया प्रमुख आणि प्रशांत दानवे पाटील अध्यक्ष कार्यसम्राट आमदार रोहित दादा पवार मॅट क्रमांक एक वरती प्रमाणपत्रावर घोले पाटील यांचा सन्मान करतील मॅट नंबर दोन वरची स्वयंसेवक मॅट नंबर दोन वरची गर्दी राजे पहलवान विजयी गणेश जेवरे ज्येष्ठ पत्रकार उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे अनिल गोईकर चंद्रपूर लालपट्टी पवन डुवल सांगली निलीपट्टी चलिये पेलवान चॅम्पियन पहिला प्रवीण दादा घुले पाटील यांचा सन्मान व्यासपीठावरती मानाचा भेटा बांधून सन्मानित झालेला गोईकर चंद्रपूर लाल पट्टी लालपट्टी नीलीपट्टी अतुल भाव दांडे गर्दी कमी करा इथली महेश पांघरकर जळगावचा पैलवान आणि अहिल्यानगरचा चा पैलवान पैलवान हरिभाऊ मुरकुडे उपस्थित झालेले आपले हार्दिक स्वागत आहे दोघालाही दोन दोन गुणाची कमाई फायनलची कुस्ती एकोणऐंशी किलो मॅट क्रमांक एक वरती सोसायटी शांतीलाल दोदार साहेब या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत विक्रम धांडे संचालक రమే దాడి హార్ పైవ తిలో ఫన మ్యాటే బాగీ బాదా మన శ్రీ రోహిత దాదా పొకప్రీయారస్ సంపాలి నోద గ్యా त्यांचे सहकारी या स्पर्धेला उपस्थित आहेत त्यांचं हार्दिक स्वागत आहे त्यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती याची नोंद घ्या आपण पुढे यावं हो सन्मानासाठी मान्य सुवर्ण आणि रोप्य सुवर्ण आणि रोप्य पदकाची कुस्ती नवनाथ धमालसर मॅट क्रमांक मानिस, एकवटीयाोरणमल हे देखील उपस्थित झालेले त्यांचं हार्दिक स्वागत पहिला संदीप रास्कर एक लहान मूर्ती पण महान कीर्ती संदीप आपण उपस्थित झालेला आपलं हार्दिक स्वागत आहे माझी विनंती आहे सर्व स्वयंसेवकांना स्वे, स्वे वरती गर्दी होऊन देऊ नका मात्या मॅट आकड्यावरती एकोणऐंशी किलो फायनल अहिल्यानगर वर्षे जळगाव संदीप वर्षे सुवर्ण आणि रोप्य पथकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती विक्रम धांडे संचालक रमेश धांडे अरुणजी धांडे उपस्थित आलेली आहेत आपला अर्थ बैवान दोनजय या किलो दीपक देवकर नासिक लाल पट्टी बाड़ा साहब तुकार ब्रॉन्ज पदक के लिए किलो सत्तर किलो अखाड़ा क्रमांक दो माजी विभाग दीपक विनोद देवकर नाशिक जिला लाल बाड़ा साहेब तुकार चौरे बीड़ नीली पट्टी सामाजिक संघटना अनिलजी तोरणसाहेब या स्पर्धेला उपस्थित आहे आपण पुढे शिंदे मुंबई उपनगर लाल कास्टो मध्ये यायच इरफान पठाण छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्ट मध्ये यायच शहाऐंशी किलो मॅट क्रमांक एक प्रथमेश गुरु सांगली लालकास्टो मध्ये या गणेश गोरे मुंबई शहर निळ्या कास्टू मध्ये या अनिकेत मांडवी कल्याण लालकास्टो मधी या श्री किशन जाधव लातूर निळ्या कास्टू मध्ये या హలో మాతి కడా క్రమం ఎక్కువ సత్యా వజన గట్రా ప్రారంభ అవినాశ నాగనాథ శిందే సోలాపూర్ నిరపీ లగేజ కౌకర సచిన్డగీ కరణ మిశా मुंबई लालपीठ नाशिक शहर निळेपीठ तालुका उपाध्यक्ष उपस्थित आणि विनायक तिडवा गोंदिया निळेपीठ राम धायगुडे सातारा लालपीत आणि स्वप्नील हांगे बुलढाणा निळेपीठ फिरोज शेख लातूर लालपीत जय सुरवे पुणे शहर निळेपीठ महाराष्ट्र केसरी गांधी विभाग रिपॅच बाउट दोन कुस्त्यानंतर रिपॅच बाउट सुरू होणार आहेत महाराष्ट्र केसरी गांधी विभाग रिपॅच बाउट सुरू होणार आहेत सर्व पहिलवान पहिलवान प्रवीण अपराध रत्नागिरी लाल आणि राहुल काळे वर्धाने चला पहिलवान सागर शिंदे मुंबईपनगर लाल मधिया इरफान पठण छत्रपती संभाजीनगर निळा मधिया किलो अजय राजमाने सोलापूर लालपीठ मॅट क्रमांक दोन स्क्रीन शिंदे छत्रपती संभाजीनगर निळपीठ दत्तात्रय सांगली लालपीठ आणि अक्षय मासा भंडारा निळपीठ सत्त्याण्णव किलो वजन गटातील सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे अविनाश नाव नागनाथ शिंदे सोलापुर फर्स्ट कॉल चला विनती संदीप संदीप चलो स्वयं सेवा सत्तर जिला नाशिक जिला लालपट्टी बयान किलो नीली पट्टी ये पहलवान तैयार रहे अविनाश नावकर जालना लाल सागर शिंदे मुंबई उपनगर लाल कॉस्टूम पहिला पुकार नागनाथ शिंदे सोलापूर इरफान पठान छत्रपती संभाजीनगर ब्लॉक पहिला पुकार माझ्याकडे दोन ठिकाण नाहीत माझ्याकडे आकडा क्रमांक एक ठिकाण करा रघु बाबा काळजाते शहाऐंशी किलो क्रमांक एक किंवा पलवान विजयी विजय जी कोपनर ही मंडळी उपस्थित आहेत राहुल